नमस्कार, आज आपण बघणार आहोत अशी गुलाबी रंगाची छानपैकी सोलकढी कशी बनवायची. अशी छान चविष्ट सोलकढी बनवायला आज आपण शिकणार आहोत. त्यासाठी बघा आपल्याला एक किसलेला नारळ घ्यायचा आहे, चांगला रसवाला नारळ घ्यायचा आहे, रसदार खोबरं असलेला. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 1/2 इंच आलं, 4 ते 5 आपल्याला इथे मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखटानुसार तुम्ही तुमच्या मिरच्या घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे, तो म्हणजे आहे एक बीटाचा तुकडा. त्याने ह्या सोलकढीला रंग फार छान येतो. बघा आता हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरमध्ये छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे बारीकसर वाटल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून रस हा वेगळा करायचा आहे. त्यासाठी एक खोलगट भांडं घ्यायचं, त्यावरती एक चाळणी ठेवून कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्यामध्ये हा रस चांगला आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता हा जो रस आहे छानपैकी हा कॉटनच्या कपड्यातनं आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि हा जो रस चांगला दाबून, आता बघा ह्या असा कपडा बंद करायचा आणि छानपैकी दाबून दाबून आपल्याला हा जो रस आहे हा त्या खोबऱ्यापासून वेगळा करायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे हे चांगल्यापैकी ह्याचा रस ह्याचा असा वाटल्यामुळे निघतो आणि छानपैकी कलरही येतो. त्यामध्ये आपण एक बीटाचा तुकडा टाकलेला आहे, त्यामुळे कलर तुम्ही बघू शकता. आता ह्या रसाला जो कलर आहे हा छानपैकी गुलाबी असा रंग त्याला येतो. आता बघा एकदा हे जे मिश्रण आहे एकदा मी गाळून घेतलेलं आहे. त्याच्यापासून हे जे उरलेलं खोबरं आहे त्यामध्ये परत एकदा मी पाणी टाकून छानपैकी बारीक वाटून घेणार आहे आणि परत एकदा ही प्रोसेस मी करणार आहे. अशी 2 ते 3 वेळेस तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे आणि त्या खोबऱ्यापासून रस हा वेगळा करायचा आहे. आता बघा छानपैकी असं तुम्ही दाबून दाबून हा सगळा रस त्याचा वेगळा करायचा आहे आणि खोबऱ्याचा जो रस आहे हा आपला खाली तळाला साठणार आहे. आता बघू शकता तुम्ही छान रंग ह्या सोलकढीला हा आलेला आहे आणि ही जी सोलकढी आहे आता ही आपली ऑलमोस्ट रेडी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आंबटपणासाठी थोडंसं आगूळ टाकायचं आहे. तर तुमच्याकडे जे आगूळ असेल तुम्ही कितपत आंबट खाता त्यानुसार तुम्ही हे आगूळ टाकू शकता. मी इथे एक साधारण 1 टेबलस्पून आगूळ इथे टाकलेला आहे. तर हे आगूळ टाकल्यानंतर जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर तुम्ही काही कोकम घेऊ शकता. हे कोकम भिजत घालायचे आणि त्याच्यापासून जो रस निघतो तर तो रस तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता बघा ह्या सोलकढीमध्ये चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे आणि सोलकढी छानपैकी तुम्हाला ही मीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. आता बघा ही सोलकढी आपली रेडी आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्या सोलकढीला लसूण आणि राईची फोडणीही देऊ शकता, पण आमच्याकडे फोडणी दिलेली सोलकढी नाही आवडत, त्यामुळे मी काही फोडणी दिलेली नव्हती. तर ह्यामध्ये छानपैकी नंतर बारीक अशी कोथिंबीर तुम्ही चिरून टाकायची आहे आणि ही आपली आता सोलकढी रेडी आहे. सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आता ही जी सोलकढी आहे ना ही जिरवणीसाठी पिली जाते. जेवणानंतर तुम्ही ही सोलकढी पिली जाते.
त्याचप्रमाणे काही लोक ही भातामध्ये मिक्स करूनही सोलकढी भात खातात. आता ही छानपैकी अशी सोलकढी चा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.